तुटेल.
तर मी काय करू?
हे मॅच चालेल म्हणून घेतली. हे चालू केलंस? तर मंडळींनो, आज ना माझ्या घरी हळदी कुंकू आहे, तुम्ही सगळ्यांनी या. मग हे बघा, आज ह्यावेळी ना वाण बांगडे आहे, कारण 5 वर्ष असंच काय काय वाटलं. पहिल्या वर्षी चिली पिली वाटली होती, दुसऱ्या वर्षी कुंकूचे डब्बी आणि या वर्षी ना बांगडे. तर आता देवाकडे ठेवते, त्याच्यानंतर आम्ही सगळ्या वाडीत फिरणार आणि मग हळूहळू एकेकाच्या घर घेईन.
आणि तिकडे जाऊन जमा करेल.
<laughs> आणि हा असाच बोलतो काय गुटाळायला जाते, असं थोडी असते. ठेवते मग तुळशीकडे आणि नंतर मग आता तुळशीकडे ठेवूया. आणि मी कशी दिसते
कमेंटमध्ये सांगा, मी कमेंट करतो मस्त दिसते म्हणून.
आता इथे ठेव. माझी रांगोळी दाखव, मी कशी फुलांची काढली आहे.
स्वस्तिक. आणि ह्या बघ, हा मयुरीचा बोका, ही स्वतः मयुरी.
इथे ठेवते. सगळं पडतच असते.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हे अशी लावते, छान वाटते ना. चला
चल घे आता मोबाईल आणि
आता ना पिशवी घेणार मी आणि सगळीकडे फिरणार.
तिळगुळ घ्या आणि जमा कर आणि लाडू.
अरे आमच्या इथे तर कसं आहे ना डबे, आमच्या तिथे तसं नव्हतं.
मी लहानपणी जायचो.
म्हणजे इकडे ना असे 2 डबे घेतात, एकात तिळगुळ देतात ते टाकतो, एकात लाडू देतात ते टाकतो आणि पिशवी घेऊन जातो.
मी मी आजीसोबत हळदी कुंकाला जायचो लहान असताना.
आता चल माझ्यासोबत.
आता मोठा झालो मी. चल.
तर काय झालं, तुम्ही सांगा याला चलायला.
साडी दे ना दुसरी तुझी असली तर.
हा <laughs> काय पण नुसता.
<laughs> जर
ह्या बघा ताट.
बांगडे यावेळी बांगडे वाण आहेत ना?
हा, दोन.
हो, दोन दोन असे रात्री बांधून ठेवले.
दोनच असतात बांधून ठेवलं बघा. अशीच बांधून ठेवते.
द्या. तर हे बघा, मी अशी चटई घालून ठेवली, सगळं करून जाते. मग काय, सगळे आले की डायरेक्ट उशीर नको. चला मंडळींनो, मी चालली, पिशवी घेतली आहे. माऊ बाय. माझं माऊ बघ कसा उन्हात झोपलाय. ओय बाय बाय, टाटा कॉल, टाटा कॉल. त्याला कोणी दिसतं भोक. चला आता पहिलं कोणाचं घर आहे ना तिथे जाणार, मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर असे करत करत सगळ्यांच्या घरी जाणार. चला वहिनी. असे कुकारे घालतात ना, आले ना ते लोक. चला आता आम्ही निघतोय. ती वहिनी पिशवी विसरली, मामी रेडी. चला जाऊया. ती बा आजी बोलवायला आली. चला वाटेक लागा असं बोलेल ना. चला पहिलं घर घेतो आता. कोणाकोणाकडे काय काय देणार मग तुम्हाला दाखवते. आम्ही ना आता पहिला घरी आलोय, पण अजून बाकीचे कोण आले नाही आहेत, तर त्यांची वाट बघतोय. आम्ही चौघे झालोय. आज तुला इकडे बांधलं, हळदी कुंकू आहे म्हणून असं बांधून ठेवलं तुला. अले बापले, तू सगळ्यांच्या अंगावर जाणार ना म्हणून तुला बांधलं. आता थोडी वेळ तिथेच राहा, मग सोडणार. हा, अरे बापरे, कशा करतोय, कशा करतोय. सोडणार बेटा, सोडणार. तर हे बघा पहिलं घर, तर त्याला इथे बांधून ठेवलंय. आणि आदल्या दिवशी असा खळा सारवून घेतात. हे बघा ह्यांची रांगोळी, मकर संक्रांत. चला आम्ही ह्यांच्या घरी आलोय.
माझा नको, माझा नको, ये वरती ये वरती.
इकडे ये, ये इकडे ये. तर आमचं पहिलं हळदी कुंकू घेऊन झालाय, आता आम्ही दुसऱ्या घरी जातोय. हे बघा, हे दुसऱ्या घरी आलो आता. तर मंडळींनो, हे आता तिसरं घर आलोय. आता इथे जातोय हळदी कुंकू घ्यायला.
कार्यक्रम साडी याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही ती भाई आमची
दुसऱ्यासारखं घ्या.
त्याला ऑरेंज कलरचं खूप तरी ऑरेंज असतं तर शोधत राहिला.
हा हा, मॅचिंग आला. लय भारी आहे बाबा.
आपल्याला सांगितलं आपण आणलं तुझ्या.
सुनेक आवड जास्त आहे सुनेक गावची
हा, मला हे बोलले फोन लाव म्हणून. सुंदर आणलं ना.
हाती त्यांका सुनायका आवड होई तर गावात येतली.
आमच्याकडे याची आणलं अष्टरची. ही मला वाटतं शेवती आहे.
कोणाच्या?
कोणत्याच झाला तरी मुंबईवाले.
शेवती आहे, शेवती. शेवंती.
तेव्हाच.
कोणाच्या रूपान कोण पोरगो मग
हो, तेच ना, म्हणून काढून
तू बघ
एका वाटला कुरकुऱ्याचा पाकिट म्हणून तो गेलो. एवढा आवडता कुरकुरेच वाटलं.
होय रे.
तर मंडळी, आता मामीच्या घरी जातोय वाण घ्यायला. चला लवकर. मामीने छान रांगोळी काढली आहे.
हो.
काय बोलतोय?
काय बोलता काय?
आणि लाईट नेमकी आताच गेली ना. बघा, आम्ही काळोखात करणार हळदी कुंकू. वाव.
काय करणार तुका रांगोळी घेऊन दाखवसाठी मी नाही केलं.
हा, हे बघा, मस्त रांगोळी काढली आहे. दिसते तरी छान दिसते बघ. हे दिवा लावलाय ना, अशी रांगोळी काढली आहे. मंडळींनो, आता मी माझ्या घरी जाते. मला पहिला वाण दिलं. आता मी माझ्या घरी तर तयारी झाली आहे, पण लाईट वगैरे लावते, दिवाबत्ती करते. आणि ना दरवेळी आमच्यासोबत टायसू असायच्या, तुम्ही बघितलं असेल तर. जिथे जिथे जायचे तिथे मागे फिरायचं. चला, आता मी माझ्या घरी जाते. घरी आली आणि हा बघा काय करतोय. आवडते ना, हा ना?
मग मला लवकर भेटले पाहिजे तर लवकर साफ केली पाहिजे ना.
आज सकाळी मालवणसून आला म्हणून आता बघा कोळंबी साफ करतोय. हे बघ कशी वाट बघताय.
हम्म.
चल. तर हे बघा, आता सगळे माझ्या घरी आले आहेत.
टायसू.
अजून येत आहे?
होय.
मग लावू? तोपर्यंत लावू का?
हा.
<laughs>
जातो करतो. असं करायचं, मी दाखवते तुला ते. पाठ कर. पाठ कर. पाठ मारायचं नाही.
असं मागे कर ना, असं मागे कर.
असं ना, असं थांबवायचं, असं असं असं.
खुजली आली ना.
हे.
हरिपत्ती आहे त्याला, मग आपण दुसरा मामेरा बोलूया. हरिपत्ती हे नाही घ्यायचं.
हा, बरोबर.
हा, जा. अरे माझे केस नको नको नको, माझ्या उलटे नको विंचरायला. माझ्या बस ना खाली.
तुझेच कर असे बस आहे बस तुझेच.
तुझे मी मस्त कापले केस.
हा, तुझेच कर हा बसून. आम्हाला मला लावते तुला नाही लावत आहे.
मम्मीला लावते.
तुला नाही लावत आहे मला लावते.
आता किती राहिली? दोन राहिली. दोन कापून जवळ आहे.
कानेकर काका येते माहितीये ना?
मग वारक्यांजवळ जाणार.
कानेकर काका.
मग आम्ही वारक्यांजवळ जाणार.
भट्टी काकांच्या तिकडे जाऊ कानेकर काका.
तुझं नाव काय आहे?
नाव सांगा.
नाही वहिनी होती सकाळी गेली.
उद्या सकाळी.
बाजूला हात दुखवा.
उद्या एक एक शोधून काढायचा.
काय फोटो ठेवला नाही काढून?
हो, तो बघून नव्हतंय.
गरम झाला.
गोड बोलतोय.
आजी जाय.
आता वचून गेला. आम्हीच जाय होतो खळ्यात उतरून घालत होतो.
तर गाईज हे बघा, आता सगळे चाललो आहे बाजारात. बाजारात दोन घर आहेत, त्यांच्या घरी जायचं आहे. आणि वाजले 7. असे काळोखातून आम्ही जातो आहे. मी डोकं केसवर बांधून घेतलं, तिनसांच्या कुठं सुट्ट्या ठेवू म्हणून. बाजारात पोचलोय, दमून पोचलो. तर मंडळींनो हे बघा, आता इथे आलो आहे एवढं लांब बाजारात. हे एक घर आहे त्यांचं करायला. ते सगळे तिथे गेले त्यांचे भावने. हे बघ, ह्यांनी असं सगळं पूजलाय.
अजून आमचीच गाडी फिरवतोय तो. घे घे.
अरे आता तुझी दे, तुझ्या घरी आलो आहे ना आम्ही.
बंदूक दाखव तुझी, फोटो जरा त्यांना घाबरव.
आम्ही तुझ्या घरी आलोय, मग तुझी गाडी दे.
आता आपण जाऊया खोलीत त्यांच्या घरी.
दे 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 दे.
ए, तुझी भोवाली बंदूक दाखव.
तू काय काय आणलंस ते दाखव ना.
भोवाली बंदूक दाखव.
कपडे बदलले.
तुम्ही घरात लाडू केलात काय?
ही करतातच ना.
होय, आम्ही घरातच केलं.
गुळाचेच असते.
तोपर्यंत दिसणार नाही तुम्ही. असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तसंच झालं ना. त्यांना तेव्हा तरी सांगितलं, गोंधळात दिसले तेव्हा. आता म्हटलं संक्रांतीला दिसतात.
चटई आहे चटई.
का नाही नको.
पण ते एवढं तरी असू दे, काय म्हणतो असं नाही बरोबर.
कलर छान लावलाय.
आता सर्वेश अजिबात दिसला नाही. आता परीक्षा नाव त्याची.
असं नाही आहे, तू सगळ्यांना दे इथे.
पूर्व परीक्षा झाली. हा रे, उभारा देते जरा थांब, जरा वेळ थांब, देते. उभारे भरपूर आहे, देते थांब.
हा बघा, असे डबे घेऊन जातो.
होय होय, घरातच केलं.
दे ना.
अरे एक एक दे रे का, असं काय करतो?
हा बस बस.
वाटून जमायचं.
बरोबर आहे, हवे तेवढे घ्या.
हम्म.
येत नाही बरोबर आहे.
तू लाडू दे मला, दे मला, दे दे.
Thank you.
Thank you. हा.
व्हिडिओच करूक लावलं की का?
काकीन चाललंय ना मयुरी काकीन, आता तर आपल्या मोबाईल.
तुम्ही दिसला नाही तरी म्हटलं
तुका लावलं का डोक्यात नाही?
नाही नाही, तिकडे आम्हाला गेला.
इकडे दे सोनू लाडू होय दे या काकी.
दिला दिला मला दिला दिला.
हा, आईच्या मागून जा.
इकडे.
हम्म.
ए बाबू दे, ए बाबू बाबू, ए बाबू इकडे इकडे मला दे.
साडी सारखा झाला. ती बघ. हा. इकडे.
त्याचं लक्षच नाही, त्याचं लक्ष कुठे?
लाडू कोणाला दिला नाही.
फिरायला गेला त्याकडे घातली ना असला
मम्मीला शोध. ती पण तुझी मम्मी.
आतुला दे जा, आतुला दे जा.
मला नाही दिला तू. ए बाबू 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 मला नाही दिला तू, मला दिला नाही तू. दिला तसं.
चेहरा लक्षात
ए ते आईला दिला काय? चेहरे लक्षात ठेवतोय हा सगळ्यांचे.
हो देते जरा.
ए मला बसव ना, बसव, बसू का तुझ्या गाडीत? जागा नाही सांगतो. बाप रे, मी बसणार. तू झोपला की घेऊन जाणार गाडी मी. हो हे काय, ह्यांच्या घरी आल्यावर खेळणे बघा किती काढले. तू उठ मग मी बसणार.
गाडी सोड ना खाली तिकडे, आम्हाला खूप लांब घरी सोडून ये मग मला सांग.
आम्हाला घरी सोडून ये गाडीने. त्या छोट्या गाडीने, त्या छोट्या गाडीने. तर आमचा हळदी कुंकू झालाय, आता आम्ही घरी जातोय. सगळ्यांकडून हळदी कुंकू घेतलं, घेतलं असंच बोलतात ना. हळदी कुंकू लावून वानं घेतली. घरी आले, 9 वाजले. टीव्ही बघताय. हे बघ, आम्ही ना ही चटई घेऊन वनभोजनला जाणार असं सगळ्यांनी ठरवलं.
आपल्याकडे अशी चटई किती आहे?
किती आहे हो, अरे असंच सांगते.
साखर वा.
दाखव,
हे काय भांडी घासायचं,
दिसताय? साखर, 2 विम.
गूळ, शेवये, हे हॉटेलवाली डिश, पावभाजी, काय पण.
तू काय बघतोय? पावभाजी, इडली. नाही रे इडली
हा डबा भेटला तो बरा झाला. हा डबा लाडूचा,
नाही, मी घेऊन गेलेली लाडू आणि देतात ना, मग ह्याच्यात ठेवते. आरसा आहे.
आरसा,
परत विम, अगरबत्ती दाखव ना जरा, थांब ना. ती पिशवी नाही मी. एक रुमाल,
आणि डबा.
डबा.
आणि दोन ठिकाणी गूळ, एक ठिकाणी रुमाल.
अजून दोन. तो माझा आहे, मी ठेवलेला आतमध्ये.
ओके, झालं, संपलं.
हा बघ, एवढं घेऊन आली मी.
चांगलं आहे. आणि दोन तीन बायका असली असती तर अजून भेटलं असतं ना.
अजून तेलियाळी बाकी आहे, आता तर एक दिवस ठरवून जाईल.
मजा आहे तुमच्या बायकांची हा.
असं नाही, आम्ही वानासाठी नाही जात, आम्ही कुंकुवासाठी जातो. नाही तर तुला असं वाटेल.
ठीक आहे, आमचं पण असं पुरुषांचं पण काहीतरी असलं असतं तर बरं झालं असतं. <laughs> जायचं.
मग असं नसते, हळदी कुंकूचा मान असतो ना. चला आता सगळं अलग अलग करते. हे बघ, याला टिक्कू लावला मी, टिक्का.
आणि हा बघ.
हिच्या मम्मीला भेटून आली मी. हिची मम्मी आम्ही बाजारातच दिली आहे. किती काळा झालाय तो पण. चला बाय बाय.